फॉर्च्युनर व मोटरसायकलची समोरासमोर धडक, वाळेखिंडीचा तरुण ठार, एक जखमी. डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या फॉर्च्युनर गाडीच्या भीषण अपघातात तरुणाचा मृत्यू. जत येथील डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या फॉर्च्युनर गाडीचा कदमवाडी गावच्या हद्दीत भीषण अपघात झाला असून फॉर्च्युनर गाडीने धडक दिल्याने मोटरसायकलवरील वाळेखिंडी येथील प्रथमेश आबासाहेब शिंदे वय 22 हा तरुण जागीच ठार झाला आहे. तर त्याच्यासोबत असलेला मित्र अल्ताफ अब्दुल मुल्ला वय 20 राहणार जत गंभीर जखमी झाला आहे. जत येथून आपले काम आटोपून जत येथील डॉक्टर रवींद्र आरळी आपल्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक MH 12 JZ 8505 मधून सांगलीकडे येत होते. या दरम्यान प्रथमेश आबासाहेब शिंदे व त्यांचा मित्र अल्ताफ अब्दुल मुल्ला हे दोघेजण आपल्या मोटरसायकलवरून क्रमांक MH 10 ED 2352वरून विटा येथून वाळेखिंडीकडे येत असताना कदमवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत आल्यानंतर दोन्ही गाडीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात मोटरसायकल सुमारे 20 फूटहून अधिक लांब फेकली गेली. या भीषण अपघातात प्रथमेश आबासाहेब शिंदे हा गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला आहे, तर अल्ताफ अब्दुल मुल्ला गंभीर जखमी झाला आहे. मुल्ला यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.